नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं OOAcademy Pune या यूट्यूब चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नगर परिषद नगरपंचायत संचालनालय भरती 2026 जे नवीन अपडेट आलेलं होतं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाणार आहे. त्यामधील जे 700 प्लस जागा आहेत, ज्याचं नाव आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट अ, गट ब आणि गट क चे हे पद आहेत. एकूण 700 प्लस जागा आहेत. याची पात्रता, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम, तुमची वयोमर्यादा, तुमचं वेतन आणि जाहिरात कधी होणार आहे, कधी येणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे आणि अभ्यासक्रम डिटेलमध्ये, डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं आहे सध्या 2026 करिता नगर परिषद किंवा नगरपंचायतमध्ये जे पदभरती होणार आहे, जे पद आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, याची आपण बेसिक पासनं बॅच सुरू करत आहोत. म्हणजे 5 जानेवारी 2026 पासनं ही बॅच सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे कालपासूनच प्रत्येक विषयाचं म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, जे कायदे आहेत त्याचे सुद्धा आपण बेसिक पासनं घेत आहोत. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स सुद्धा मोफत स्वरूपामध्ये 2000 रुपयामध्ये ही सध्या बॅच ऑफरमध्ये नवीन वर्षानिमित्त देत आहोत 6 मंथ करिता. तर यामध्ये तुम्हाला 8010457760 किंवा 8329588625 या दोन पैकी कोणत्याही नंबरवर कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ही ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहे. तर आता ही सर्व विषयासहित बॅच आहे. हे झालंय आपलं आता महत्वाचं जो पॉइंट आहे आपला नगर परिषद नगरपंचायत भरती मधील कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी यामध्ये गट अ, गट ब आणि गट क या तिन्ही पदांकरिता 700 प्लस जागा येणार आहेत. आणि याचं जे अपडेट आलेलं होतं मी सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे की MPSC नी मान्य केलेलं आहे, त्या जागा MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत. फक्त आता यांचं स्वरूप योजना या मंथ किंवा पुढच्या मंथ एंड पर्यंत MPSC त्यांच्या वेबसाईटला टाकणारच आहे, त्यावेळेस आपल्याला सर्वांना कळेल. त्याच्या अगोदर जी पात्रता सेवा प्रवेश नियमानुसार दिलेली आहे की याचं काय राहणार आहे, तर एनी ग्रॅज्युएशन, ओके, पदवीधारक म्हणजे यामध्ये कोणत्याही पदवी, कोणत्याही संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण करणारा उमेदवार, म्हणजे यामध्ये महिला आणि पुरुष, मेल अँड फिमेल दोघंही या ठिकाणी पात्र असणार आहेत. यांचं जे कॅटेगरी याच्यानुसार गटनुसार जर आपण बघितलं, गट अ, गट ब आणि गट क चं, तर याचं व्हेरिएशन म्हणजे पगारीमध्ये सुद्धा फरक आहे. स्टार्टिंग पेमेंट गट क ची 45,000 पासून स्टार्टिंग आहे, ते ठीक आहे. त्यासोबतच वयोमर्यादा या ठिकाणी ओपन असाल खुल्या प्रवर्गामधील उमेदवारांकरिता 18 ते 38 आणि जे कॅटेगरीमधील आहेत म्हणजे कोणत्याही कॅटेगरीमध्ये त्यांच्याकरिता 18 ते 43. आणि परत जे भूकंपग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, खेळाडू आहेत, दिव्यांग उमेदवार आहेत, अनाथ उमेदवार आहेत यांच्याकरिता 45 वर्ष वयोमर्यादा. आणि जे अंश हे आहेत माजी सैनिक आहेत त्यांच्याकरिता 55 वर्ष वयोमर्यादा आहे. तर त्यानंतर हे झाले 3 पॉईंट क्लिअर आपल्याला. सगळ्यात महत्वाचं आहे ज्याचा आपल्याला आता अभ्यास करायचा आहे, अभ्यासक्रम कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी. तुम्हाला सांगितले याची जाहिरात साधारणतः एप्रिल किंवा मे मध्ये येऊ शकते, कारण तर आत्ताच अपडेट आलं होतं की एमपीएससी घेणार आहे, एमपीएससी ते मान्य केले, त्यामुळे वेळ लागेल त्याला. ठीक आहे, आपल्याला तो वेळ चांगला आहे, कारण की अभ्यास आपला झालाय का, कोणी विद्यार्थी आता नवीन चालू करत असेल किंवा कोणाचा राहिला असेल त्या विद्यार्थ्यांकरिता. आता बघा यामध्ये अभ्यासक्रमामध्ये मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह, पॅरेग्राफ, उतार्यावरील प्रश्न, इंग्लिश सेम, वोकॅब, ग्रामर असेल किंवा पॅरेग्राफवरील तुम्हाला क्वेश्चन. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी आहे, अर्थशास्त्र, चालू घडामोडीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलचे विचारतील. त्यासोबतच अर्थशास्त्र, अर्थशास्त्रामधील महत्वाचे कन्सेप्ट माहिती असणं गरजेचे आहे, कायदे, त्यासोबत RTI, RTS कायदा आहे किंवा नगर परिषद कायदा 1965चा कायदा आहे किंवा त्या संदर्भात इतर जे कायदे आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, तर ह्या कायद्याचा तुम्हाला अभ्यास असणं गरजेचं आहे. गणित बौद्धिक चाचणी, ओके, गणित आणि बौद्धिक चाचणी हे सुद्धा विषय तुम्हाला असणार आहेत आणि अर्थशास्त्रावरती जास्तीत जास्त भर आपण देणार आहोत. आणि जे काही इतर अजून सिलेबस मागच्या सिलेबसनुसार आपण सांगत आहोत, एमपीएससी काय टाकणार आहे त्यानुसार आपण परत एकदा तुम्हाला नवीन काही जर अपडेट आला असेल ते सुद्धा सिलेबस या ठिकाणी चांगल्या प्रकारे बेसिकपासून शिकवले जाणार आहे. तर आपण या ठिकाणी परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, तर परीक्षा सांगितली तुम्हाला, जाहिरात आल्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर एक्झाम होईल. कोण घेणार आहे तर एमपीएससी मार्फत ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. ओके, आणि कसे होणार आहे तर ऑफलाईन, एमपीएससी सर्व परीक्षा ऑफलाईन, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा तुम्हाला केंद्र निवडता येणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग प्रत्येक परीक्षेला एमपीएससीच्या आहेच, 100% आहे. आणि कशी आहे तर 4-1 म्हणजे 25%, 4 प्रश्न चुकल्यानंतर एका प्रश्नाचे मिळालेले मार्क हे आपले मायनस होणार आहेत. तर आपल्याला या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे नगर परिषदची स्पेशल मेंटरशिप बॅच सुद्धा आहे.
कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षकची रेग्युलर बॅच आपण आता सध्या 2000 रुपयामध्ये 6 मंथ देत आहोत आणि मेंटरशिप बॅचची थोडी फी वाढलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या विषयाचे नोट्स, सर्व विषयाचे नोट देणार आहोत आपण 3-3,500 रुपयाच्या. यामध्ये दर 15 दिवसानंतर झूम मीटिंग, झालेले पेपर घेतले जाणार आहेत रात्रीला. पेपर झाल्यानंतर तुम्हाला त्याचा अनालिसिस, या सगळ्या गोष्टी मेंटरशिपमध्ये ज्यांना खरंच लागायचं आहे, ज्यांचे पूर्व आत्ताच तयारी करत आहात, ABCD पासून स्टार्ट आहे किंवा ज्यांनी एक्झाम दिलेली आहे, ज्यांना वाटत आहे मला या एक्झाममध्ये काही करून 2026 मध्ये सरकारी नोकरीला लागायचं आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता नगरपरिषद भरती सर्व विषयासहित स्पेशल मेंटरशिप बॅच आपण सुरू करत आहोत. तर तुम्हाला याची सुद्धा इन्फॉर्मेशन किंवा रेग्युलर बॅचची सुद्धा रेग्युलर बॅचची सुद्धा इन्फॉर्मेशन घेण्यासाठी जे नंबर दिलेले आहेत 8010457760 किंवा 8329588625 यापैकी कोणत्याही नंबरवर कॉल करायचा आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जर काही प्रश्न असतील आपल्या मनामध्ये ते सुद्धा विचारा, कमेंट करा. ओके, चांगल्या कमेंट करा जेणेकरून तुम्हाला चांगले कमेंटचा रिप्लाय सुद्धा दिला जाणार आहे किंवा जर काही बोलायचं असेल तर कॉलवरती बोलू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे अभ्यासाला लागा, अभ्यासाचं नियोजन करा, कारण की आपल्यासमोर 2026 हे वर्ष महत्त्वपूर्ण असणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जाहिराती येणार आहेत, आपण कुठेतरी त्या ठिकाणी असलो पाहिजेत हे फक्त लक्षात ठेवायचं आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल करायची आहे. ओके, काही अपडेट आलं तर नक्की तुम्हाला कळवणार आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Okay, thank you.